या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur.
मुसळधार पावसामुळे प्रभाग बावीसमध्ये जनजीवन विस्कळीत, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी सुरक्षित आणि सतर्क राहावे, प्रशासकीय यंत्रणांकडून सर्वतोपरी तत्काळ मदत मिळावी. किसन जाधव. सोलापूर. सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवड्यापासून पावसाने हाहाकार माजवला असून झालेल्या पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी शिरले आहे, ज्यामुळे नागरिकांच्या घरात हे पाणी पोहोचले आणि जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक भागांमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली असून नागरिकांना मोठे नुकसान सहन करावे लागत आहे. दरम्यान सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीस येथील S L B rickshaw stop, गोली वडापाव, उदय विकास प्रशाला, यतीमखाना, रामवाडी, धोंडीबा वस्ती, मोठी इराणा वस्ती, गैबीपीरनगर, सनतनगर परिसरात देखील मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून अनेक घरांमध्ये पावसाचे पाणी शिरले आहे. यामुळे येथील नागरिकांचे मोठे नुकसान झाले आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी सोलापूर महानगरपालिका झोन क्रमांक सहाचे विभागीय अधिकारी पानगल, मंडल अधिकारी भीमाशंकर बुर्ले, ज्युनियर इंजिनियर ओंकार शिंदे देवकर, इलाई शेख, शिराज रजाक, वकील शेख, पप्पू शेख, शिराज शेख, सिकंदर शेख, पवन खांडेकर, स्वप्नील आठवले, फिरोज पठाण, सिद्धू गायकवाड, दिनेश चलवादी, मनोज चलवादी, चंद्रकांत चलवादी, प्रमिला स्वामी, प्रमिला बिराजदार, समद मिस्त्री, शेख लिया लियाकत, बक्सू मामा शेख, पप्पू शेख, एजाज शेख, जब्बार पटेल, काशीनाथ वनकोळे, लल्ला जाधव, सत्तार चाचा पटेल, जाकीर शेख, रमेश चलवादी, राजू बेळेनवरू, हारुण शेख यांच्या समवेत आपत्कालीन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी किसन जाधव यांनी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त उपायुक्त रवी पवार, संदीप कारंजे, नगर अभियंता सौ सारिका अकुलवार, सोलापूर महानगरपालिका आपत्कालीन विभाग व जिल्हा आपत्कालीन विभाग यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून प्रभाग क्रमांक बावीस येथील मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीच्या संदर्भात माहिती देऊन तत्काळ येथील नागरिकांना मदत अथवा बचाव कार्यासाठी प्रशासकीय यंत्रणा तात्काळ सूचना देण्यात याव्यात आणि या पुढील काळात अशी परिस्थिती उद्भवणार नाही याची दक्षता संबंधित यंत्रणांनी घ्यावी अशी मागणी देखील किसन जाधव यांनी यावेळी केली. नागरिकांनी देखील आपत्कालीन परिस्थितीमध्ये सतर्क राहावे, नागरिकांनी सतर्क आणि निश्चित राहावे यावेळी असे किसन जाधव म्हणाले. या मुसळधार पावसामुळे धोंडीबा वस्ती येथील अखिल शेख यांच्या कुटुंबामध्ये विवाह संपन्न झाले होते, परंतु मैला मिश्रित पाणी घरामध्ये शिरल्याने मोठे नुकसान झाले. परिसरात देखील आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. तसेच यतीमखाना परिसर येथे सर सय्यद प्रशाला येथे देखील मैला निश्चित मैला मिश्रित ड्रेनेजच्या पाण्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून आरोग्याच्या दृष्टीने प्रशासनाने जातीने लक्ष घालून त्वरित हा प्रश्न मार्गी लावावा. तसेच इराणवस्ती येथे अतिवृष्टीमुळे घरांचे पडझड होऊन अनेक नागरिकांचे संसार उघड्यावर आले आहेत. यावर प्रशासनाने तात्काळ मदत व बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू करावे अशी मागणी देखील किसन जाधव यांनी केली. दरम्यान आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यासह आपत्कालीन विभाग विभागातील संबंधित अधिकारी सकारात्मकता दाखवत त्वरित बचाव कार्य सुरू केल्याचेही यावेळी किसन जाधव म्हणाले. अतिमुसळधार पावसामुळे प्रभाग क्रमांक बावीसमध्ये आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. उद्भवलेल्या परिस्थितीवर प्रशासनाने नियंत्रित नियंत्रण आणावे अशी मागणी देखील जाधव यांनी प्रशासनाकडे केली.
आज सोलापूरमध्ये मुसळधार पद्धतीनं अतिवृष्टीचा प्रसंग ओढवला. त्या प्रसंगामुळे संपूर्ण सोलापूर शहरवासियामध्ये पाण्याचा प्रादुर्भावानं गंभीर अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. सायंकाळी चार पाचच्या दरम्यान जेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला, त्या ठिकाणी मी ज्या भागाचा प्रतिनिधित्व करतो त्या भागामध्ये प्रभाग क्रमांक बावीस या अंतर्गत यतीमखाना परिसर सर सय्यद प्रशाला आहे, त्या ठिकाणी खूप मोठं नाल्याचा विसर्ग आणि पावसाच्या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाहत येऊन त्या पाण्यामध्ये तिथल्या शाळेची एक लहान लेकरू त्या पाण्यामध्ये वाहत जात होतं. तेथील सजग नागरिकांनी तिला मदतीचा हात दिला आणि तो दुर्दैवी घटनेचा प्रसंग टळला गेला. अशा अनेक ठिकाणी प्रभाग बावीसमध्ये या घटना घडलेल्या आहेत. मी संबंधित तिथल्या भागाचा सर्व व्हिडिओ असेल, चित्रीकरण असेल, आता ज्या ठिकाणाहून मी बोलतोय इराणा वस्तीचा परिसर, त्याचं देखील फुटेज मला माझे सहकारी दिनेश चलवादी असतील, मनोज चलवादी असेल, रमेश चलवादी असेल आणि इथल्या आमच्या इतर सहकाऱ्यांकडनं पण त्याचे व्हिडिओ आणि फुटेज उपलब्ध झाले. ह्या सगळ्या उपलब्ध व्हिडिओचे फुटेज आम्ही सोलापूर महानगरपालिकेचे सन्माननीय आयुक्त ओंबासे साहेबांना ते पाठविलं आणि इथली गंभीर्याची परिस्थिती त्यांना फोनद्वारे कळवलं. त्यांनी तात्काळ आपल्या झोन नंबर सहाचे झोनल अधिकारी पानगल साहेब आणि त्यांची टीम संपूर्णपणानं गेले तीन चार तास झालं हे माझ्यासोबत प्रत्येक ठिकाणी त्यांनी व्हिजिट केलं. यतीमखाना परिसरला पण आम्ही व्हिजिट केलं. त्याच पद्धतीने गैबीपीर नाल्याचा जो प्रश्न उद्भवलेला आहे, गैबीपीर नाल्याचा पूर्ण जो पडदीचा भाग आहे तो पूर्ण निकामी झाला आहे. तिथं निकामी होऊन धोंडी वस्तीच्या परिसरामध्ये सर्व नागरिकांच्या घरामध्ये शौचालय मिश्रित आणि पावसाचं पाणी मिश्रित असं सगळं पाणी आणि त्या घरांमध्ये प्रभा प्रभावित होऊन तिथले सगळे लोकांचं अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच पद्धतीनं अखिल शेख नावाचे जे बांधव माझे त्या ठिकाणी राहतात त्यांच्या कुटुंबामध्ये तर ते तर मोलमजुरी करून कुटुंब चालवित असतात. त्यांच्या कुटुंबामध्ये लग्नाचा दिवस होता. लग्न त्यांचं होत असताना त्या कुटुंबामध्ये सगळं हे महिला मिश्रित पाणी नाल्याच्या पडदीच्या नादुरुस्तीच्या कारणानं ते सगळं कुटुंबामध्ये जाऊन त्या कुटुंबावर पण खूप मोठा अडचणीचा प्रसंग उद्भवला. तशाच पद्धतीनं आता आपण जिथं उभारलेले आहोत इराण वस्ती परिसर, इराण वस्तीमध्ये माझे वालेकर बंधू आणि माझे ताई वालेकर ताई या दोघांच्याही कुटुंब.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.